तर मित्रांनो, आलो होतो आज शेताकडे सोयाबीन काढण्यासाठी गुत्त द्यायला, पण गुत्त काय ठरलं नाही. एवढ्या रानाचे आपल्याला नऊ हजार मागत होते, त्यामुळे आज गुत्त काय दिलं नाही. पण त्याच्यात एक एक झाड सापडलं आणि त्या झाडावर मला एक काहीतरी कोणता तरी लईच भयानक किडा सापडलेला आहे, ज्या आम्ही लहानपणी खूप खेळत गेलो याला. कोणीकडे गेले रे सोनकिडे? तर याला आपण लहानपणी डबीमध्ये कोंडून ठेवत गेले आम्ही, गळ्याला दोरी बांधून मस्त उडवत गेले. तर मित्रांनो, ह्या आहे सोनकिडा, बघा कसा आहे चमक. अरे हो यो. तर याच्या मानामध्ये दोरी बांधून याला उडवत गेली. खूप मजा यायची खेळायला, डब्यामध्ये बांधून ठेवायची याला. गेला उडून. आणि या झाडावर खूप माळे आहेत बरं का. तर इथे दोन आहेत. कोणीकडे गेले रे? मोबाईलवरून दिसणार पण झाले. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. तर इथे दोन आहेत, एकावर एक चढलेले आहेत बघा, चिटकून बसलेत. आणि सोयाबीनचं गुत्त राहूनच गेलं. चला तर मित्रांनो, बाय. मग ढोरं सोडायचे आता मला बी. तर व्हिडिओला लाईक करा आणि करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी या किड्याला जराशी खेळतो आणि डबीमध्ये कोंडून ठेवतो. नाही, कोंडून ठेवणार, सोडून देतो आता.